Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्यासमोर एक प्रश्नपत्रिका आहे महात्मा फुले प्रज्ञाशोध परीक्षेची. महात्मा फुले प्रज्ञाशोध परीक्षेची ही प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीसची सराव प्रश्नपत्रिका आहे इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी. आपण आज हे प्रश्न यातले पंचवीस प्रश्न सोडवणार आहोत. ठीक आहे, चला भाषेसाठी <clears throat> पंचवीस प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. तुमच्या समोर उतारा आहे, तो वाचायचा आहे, त्यानंतर त्याची उत्तरं आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता आणि उत्तरं पाहू शकता. ओके, चला पहिला उतारा मी वाचतो. ओके, प्रश्न एक ते तीनसाठी आहे. पुढील उतारा वाचा व प्रश्नांची उत्तरे निवडा. मासे हे जलचर प्राणी आहेत. श्वसनासाठी त्यांना कल्ले असतात. शरीरामध्ये जवळपास संपूर्ण लांबीचे पाठीच्या कण्याचे हाड असतेच. म्हणजे पाठीच्या कण्याचे हाड माशांना देखील असते. या तीन महत्त्वाच्या गोष्टी कोणत्याही माशात आढळतात. कोणकोणते आहेत? श्वसनासाठी कल्ले आणि पाठीचा कणा आणि जलचर असणे. ठीक आहे, ओके. सजीवांच्या उत्पत्ती सजीवांची उत्पत्ती पाण्यात झाली आहे. त्यातील अनेक पाण्याबाहेर पडले, पण मासे पाण्यातच राहिले. जगातील पृष्ठवंशीय प्रकारच्या एकूण प्राण्यातील निम्म्याहून अधिक जातीचे मासेच आहेत. पृष्ठवंशीय, मणका असणारे. ठीक आहे. पाण्यातून बाहेर पडलेले अनेक प्राणी वेगाने हालचाल करू शकतात, पण पाण्याच्या घनतेमुळे, वजनामुळे मासे त्या मानाने खूप कमी वेगवान असतात. माशांचे शरीर खवल्यांनी भरलेले असते. हे खवलेच त्यांच्या पृष्ठभागाचे संरक्षण करतात. झीज झाल्यावर पुन्हा नवीन खवले येण्याची क्रिया सतत चालू असते. खवल्यांमुळे माशांच्या हालचाली मुख्यतः शरीरातील स्नायूंच्या वेड्यावाकड्या आकुंचन प्रसारातून होतात. प्रसरणातून. माशांच्या जातीनुसार व आकारानुसार त्यांची ताकद बदलत जाते. ओके, आता आपण असं समजू की आपण उतारा वाचलाय, ज्यांना परत वाचायचा त्यांनी परत वाचू शकता. ठीक आहे, चला पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे. माशांच्या पृष्ठभागाचे संरक्षण कोण करतं? मी लगेच उत्तर देणार नाही, तुम्ही वेळ घ्यायचा आहे आणि उत्तर शोधायचे. माशांच्या पृष्ठभागाचे संरक्षण किंवा संरक्षण कोण करतं? ठीक आहे, कोण करतंय बघा बरं.
माशांच्या पृष्ठभागाचे संरक्षण कोण करतंय? आलंय तुमचं उत्तर. माशाच्या पृष्ठभागाचे संरक्षण कल्ले करतात का? हे तर श्वसनाचं काम करतात. कल्ले हे श्वसनाचं काम करतात. कशाचं काम करतात? श्वसनाचं. ओके, मग मग आता कल्ले नाही, पर नाही, स्नायू आतमध्ये असतात, ते पृष्ठभागाचं विचारलेलं आहे. पर आहेत का? बघा बरं, इथं दिलेलं आहे वरती, खवले हेच त्यांच्या पृष्ठभागाचे संरक्षण करतात. खवले, प्रश्न पर्याय क्रमांक तीन, पहिल्याचं उत्तर तीन आहे. ओके, चला पुढचं बघू. दुसरा प्रश्न, वरील उतार्यानुसार असत्य विधान कोणते? सजीवांची निर्मिती प्रथम पाण्यात झाली, हे विधान तर योग्यच आहे. माशांच्या खवल्यांची झीज होते, हो, कारण ते खवले झिजल्यानंतर पुन्हा येतात. माशांच्या हालचाली त्यांच्या स्नायूंच्या आकुंचन प्रसरणामुळे होतो, स्नायूंच्या आकुंचन प्रसरणाने होते, तेही बरोबर आहे. मग आता काय आहे बघा बरं, पाण्याच्या घनतेमुळे व वजनामुळे वेग वाढतो, नाही, वेग कमी होतो असा उल्लेख आहे. आपण ते उत्तर बघू, वेग कमी होतो. ओके, बघा बरं वेग कमी होतो का? ओके, हां बघा इथं आलंय, पाण्याच्या घनतेमुळे वजनामुळे मग त्या मानाने मासे खूप कमी वेगवान असतात, आहे का? आलंय. ओके, चला, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर किती होतं? दुसऱ्याचं उत्तर ऑप्शन नंबर चार. पृथ्वीवरील सर्वात जास्त एकूण पृष्ठवंशीय प्राणी कुठे आहेत? कुठे आहेत पृष्ठवंशीय प्राणी सर्वात जास्त? जमिनीवर आहेत का? वातावरणात आहेत का? नाही. निश्चित आहेत का? नाही. मग आता राहिला ऑप्शन नंबर एक, पाण्यात. यस, सर्वात जास्त प्राणी पाण्यात आढळतात. ओके, चलो पुढचं बघू आता. पुढचा प्रश्न आहे, पॅरेग्राफचे प्रश्न संपलेले आहेत. पुढीलपैकी नाम नसणारा पर्याय निवडा. नाम नसणारा, ओके, जो नाम नाही असा. अस्त्र, अजस्त्र, स्तोत्र आणि नक्षत्र, म्हणजे बाकीचे नाम असतील बरं का, बाकीचे नाम असतील. मग आता अस्त्र काय आहे? अजस्त्र, ओके. स्तोत्र, नक्षत्र हे पण नाव आहे, हे पण नाव आहे, अस्त्र पण नाव आहे, ते एखाद्या शस्त्राला असतं. स्तोत्र म्हणजे श्लोक वगैरे लिखाण केलेला भाग असतो, तो उच्चारातून बोलला जातो. हं?
स्तुती केलेली असते. त्याच्यानंतर नक्षत्र, हे तिन्ही नावं आहेत. अजस्त्र हे विशेषण आहे. अजस्त्र हे विशेषण आहे. जेव्हा एखादी गोष्ट खूप मोठी असते, शस्त्र असेल किंवा काही मोठं मशीन असेल, त्यावेळी अजस्त्र मशीन हे विशेषण आहे, हे नाम नाही. ओके, म्हणजेच प्रश्न चारचं उत्तर ऑप्शन नंबर दोन आहे. चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे सहावा प्रश्न, उत्तर तुम्ही शोधायचे. पुढीलपैकी निश्चितपणे अनेक वचनी पुल्लिंगी नाम कोणते? अनेक वचनी पुल्लिंगी नाम. ओके, चला तुम्ही उत्तर काढायचे म्हणून थांबलोय, तुम्हाला वेळ देत आहे. उत्तर शोधा. खोके, झोके, डोके की बोळके? अनेक वचनी नाम. खोके अनेक वचनी आहे का? नाही. झोके हो. डोके एक असेल, बोळके एक, खोके एक, मग झोके अनेक वचनी नाम आहे. झोका एक आणि झोके अनेक, याचं एक वचनी काय होईल? झोका. ओके, झोका, आणि त्याचं अनेक वचनी इथं दिलेलं आहे झोके. ठीक आहे, चला पुढचं बघू. सहावं, या वयात तुला असे बोलणे शोभत नाही. या वयात तुला असे बोलणे शोभत नाही. या वाक्यात विधेय भागात एकूण किती शब्द आलेत? या वयात तुला बोलणे शोध शोभत नाही, विधेय भागात एकूण किती शब्द आले? बरं, आता आधी आपण उद्देश आणि विधेय ठरवून घ्या, किंवा तुम्ही तुमचं उत्तर सांगा, मग मी तुम्हाला सांगतो. ओके, उद्देश आणि विधेयावर आपण खूप छान जवळजवळ दोन ते तीन प्रॅक्टिस सेट केले, व्हिडिओ केलेले आहेत आणि पी डी एफसुद्धा दिलेले आहेत. या वयात तुला बोलणे शोभत नाही. मग आता कुणाला शोभत नाही? तुला. ठीक आहे, हे तुला हे काय झालं इथपर्यंत? तुला हे उद्देश झालं. मग असे बोलणे शोभत नाही हा झाला विधेयाचा भाग. हा काय झाला एवढा? हा विधेय आहे. मग यात किती घ किती आहेत हो या वयात? ओके, या वयात, एक सेकंद परत एकदा चेक करा. सहाव्या याच्यामध्ये या वयात तुला बोलणे असे बोलणे शोभत नाही, विधेयामध्ये ह्याच्यामध्ये असे बोलणे शोभत नाही तुला, कोणाला शोभत नाही? तुला. म्हणजे ह्याच्यामध्ये पहिलं उत्तर येईल पाच. ओके, कशात शोभत नाही, या वयात हा गेला कशात, आणि हे पाच विधेयाचा भाग येईल. ओके, चला याच्यामध्ये पाच शब्द आहेत. पुढचं बघू, सहावा प्रश्न, पुढीलपैकी शुद्ध शब्द किती आहेत? किती शुद्ध शब्द आहेत? सातवा सातवा प्रश्न आपण पाहत आहोत. पुढीलपैकी शुद्ध शब्द किती आहेत? नूतन आहे, जवळीक, नीरज, हाहाकार, हकीकत, पीडा एक शुद्ध आहे, नूतन दोन, अनुकूल तीन, जवळीक चार, नीरज आणि हाहाकार. ओके, हकीकत ठीक आहे चार, हाहाकार. ओके, बघा बरं काय होतंय, किती आहेत? आणखी एक शब्द याच्यामध्ये आहे योग्य. ओके, ह्याच्यामध्ये पाच शब्द आहेत. आता तुम्ही शोध घ्यायचा आहे, पाच शब्द. ओके, हकीकत. ठीक आहे, चलो यात शुद्ध शब्द पाच आहेत. ओके, चलो पुढचं बघू. आठवा प्रश्न, पुढीलपैकी वर्तमानकाळी क्रियापद कोणते? वर्तमानकाळी नाही, जे वर्तमानकाळी नाही असे, ठीक आहे, म्हणजे बाकीचे वर्तमानकाळी असतील. त्याने विचारले नाही असे. अडखळते, अडखळत असते, अडखळत असे, अडखळत आहे, आहे असे. ओके, आठव्या याचं उत्तर असे. आता अडखळते म्हणजे ती क्रिया सुरू आहे, त्याच्यात अडखळते. अडखळत असते चालू ह्याच्यात आहे, अडखळत आहे तेच. मग अडखळत असे म्हणजे हे असे पूर्वी घडलेले हे भूतकाळी रूप आहे आणि त्याने आपल्याला विचार वर्तमानकाळी नाही असं. आठव्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर तीन आहे. ओके, चला पुढचं, दुभत्या गाईच्या लाथा गोड या म्हणीत. कधी कधी काय होतं, तुम्हाला काही प्रश्नांची उत्तर लक्षात येत नाहीत, पण काय हरकत नाही, सराव करायचा, समजून घ्यायचं, घटक समजला, वाच वाचत राहिले वारंवार की त्याची क्रिया आपल्याला कळते आणि ते शब्दसंग्रहसुद्धा आपला वाढतो, पुढे आपल्याला उत्तरे येण्याचा संभव वाढतो. हं? दुभत्या गाईच्या लाथा गोड या म्हणीचा अर्थ ओळखा. म्हणजे काय, दुभती गाय लाथा लागत नाहीत, फायद्यासाठी अपमान सहन करणे, अन्याय सहन करण्याचे प्रयत्नांनी संकटावर मात करता येते. <clears throat> अन्याय सहन करण्याची तयारी करणे नाही, हे नाही, संकटावर मात करण्याचं नाही. पण गाय जरी लाथा मारत असली तरी आपल्याला फायदा होतोय ना, मग आपल्याला फायदा होतोय म्हणून आपण तो अपमान सहन करायचा, असा याचा अर्थ होतो. ठीक आहे, नवव्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर दोन आहे. पुढचं वाचू.
खालीलपैकी वाक्यप्रचार ओळखून त्याचा योग्य अर्थ लावा. कोणता वाक्यप्रचार आहे बघा बरं. तुम्ही आता तुमचा वेळ घ्यायचा आहे आणि हा वाक्यप्रचार कोणता आहे तो ओळखायचा आहे. ठीक आहे, बघा बरं येतोय का लक्षात? काय होतं याच्यामध्ये? दे, हा दे शब्द आहे, देणे. ओके, एक एक शब्द आपण त्यातनं पाहू. देणे, ठीक आहे, देणे. त्याच्यानंतर हा ता, हाता. ओके, हाता, हाता वर. ओके, हातावर हा शब्द तयार होतोय. हातावर देणे. मग आता काय राहिले? वर झाले तुरी. ओके, तुरी, तुरी हातावर देणे किंवा हातावर तुरी देणे म्हणजे काय हो? वाक्यप्रचार तर आपल्या लक्षात आला. आता याचं काय, याची म्हण बघा, हातावर तुरी देणे, गयावया करणे नाही, नाईलाजाने नाईलाज झाल्याने माघार घेणे नाही, गोंधळात पडणे नाही, डोळ्या देखत फसवून निष्ठून जाणे यस. म्हणजे काय, आपल्या हातावर तुरी देणे म्हणजे पळून जाणे, दुसऱ्याची फसवणूक करून त्याच्या डोळ्या देखत निसटून जाणे. ओके, अशा प्रकारे तो वाक्यप्रचार होता. पुढे योग्य पर्याय निवडा. प्रत्येक यशामागे टिंबटिंब शृंखला असते. प्रत्येक यशामागे टिंबटिंब मोठी शृंखला असते. ठीक आहे, कशाची असेल बरं? अकराव्या प्रश्नाचं उत्तर चौथं, चिंतनाची का? यश लगेच मिळतं का मला सांगा बरं? पहिल्याच परीक्षेत तुम्हाला यश लगेच मिळेल का? नाही. मग सुरुवातीला काय मिळेल? काय मिळेल? अपयश. मग काय होईल? चिंतन ते तर करावंच लागतं. विश्वास तो आपल्या आपल्या कष्टांवर आणि कर्मावर ठेवावा लागतो. अभिलाषा, ठीक आहे, चांगलं होईल याची अभिलाषा असावी लागते. पण प्रत्येक यशामागे आधी हजार वेळा माणूस पडतो. एडिसनसारखा माणूस आहे, तो हजार वेळा अपयशी ठरला, नंतर त्याला शक्य झाला. आईन्स्टाईनसारख्या माणसाने नंतर हजार वेळा बल्ब बनवला, मग त्याला बल्ब तयार करता आला. ओके, प्रत्येक यशामागे मोठ्या अपयशाची मोठी शृंखला असते. अकराचं उत्तर चार आहे. चला पुढचं बारावं, सर्वोत्कृष्ट पर्याय निवडा. दूरदर्शनच्या वाढत्या प्रसारामुळे हल्ली रेडिओ टिंबटिंब ठरू लागले आहेत. काय होतंय बघा बरं, दूरदर्शनचा प्रभाव आणि प्रसार वाढतोय हे मान्य करावं लागेल. मग रेडिओचा काय होतोय? कमी होतोय, उपयोग कमी होतोय, श्रवण कमी होतोय. मग तो कालबाह्य होतोय का? हो, तो मागे पडत आहे. कालबाह्य म्हणजे काळाच्या सुसंगत न चालता येणे, काळाच्या मागे राहणे. कालबाह्य म्हणजे चालू काळाच्या तुम्ही मागे पडलात की तुम्ही कालबाह्य झालात असं म्हणता येतं. म्हणजेच बाराव्या प्रश्नाचं उत्तर तीन आहे. ओके, चला पुढे बघू तेरावा प्रश्न.
याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही शोधायचे पुढील शब्दापासून. जर उत्तरं आली नाही तर स्पष्टीकरण व्यवस्थित ऐकून घेत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नामध्ये कुठं गफलत किंवा गल्लत किंवा गोंधळ झाला होता ते कळेल. पुढील शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य तयार करून त्यातील अनावश्यक भाग ओळखा. ओके, ठीक आहे. आधी अर्थपूर्ण वाक्य तयार करा आणि नंतर अनावश्यक भाग ओळखा. गर्दी ठिकाणी पोलिसांनी अपघाताची हलवली झालेली पांगवली. ओके, मग आता काय होईल? पोलिसांनी अपघाताच्या ठिकाणी झालेली गर्दी पांगवली. पोलिसांनी अपघाताच्या ठिकाणी झालेली गर्दी पांगवली. काय उरलं? उरलंय काय? आलं लक्षात? हलवली म्हणजे आपण वाक्य जसं बोलत गेलो तशा पद्धतीने जर केलं तर हलवली हा शब्द अनावश्यक राहतो. तेराव्या प्रश्नाचं उत्तर चार आहे. आलंय लक्षात? चलो, इंटरेस्टिंग प्रश्न होता. चौदावा, पुढीलपैकी अयोग्य अर्थाचा पर्याय निवडा. अयोग्य अर्थ. आता हे इंग्रजी शब्द आहेत आणि ते मराठीशी जोडायचे आहेत. प्लेयर म्हणजे खेळाडू. ओके, प्लेयर म्हणजे खेळाडू आहे का? हो. नॅशनल प्रोसेस म्हणजे प्रक्रिया आहे का? हो. नॅशनल म्हणजे राष्ट्रीय आहे का? हो. इन्फॉर्मेशन म्हणजे संवाद का? नाही. इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती. इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती. म्हणजे हा जो शब्द आहे हा अयोग्य आहे. माहिती हा इन्फॉर्मेशन याचा अर्थ माहिती असा होतो. संवादाला कम्युनिकेशन किंवा डिस्कशन असं म्हणता येईल, चर्चा. ओके, इथं अयोग्य जोडी इन्फॉर्मेशन आणि संवाद आहे. पुढचा पंधरावा, पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द निवडा. पुष्कर, सरोज, कुमुद, जलद. पुष्कर, सरोज, कुमुद, जलद. काय आहे बरं वेगळ्या अर्थाचा? आता प्रश्न पंधरावा आहे, तुम्हाला उत्तर शोधायचं आहे. पुष्कर, सरोज आणि कुमुद हे फुलाचे नाव आहेत का बघा बरं. हे फुलं आहेत का? हो. आणि जलद नाही, हे नाव वेगळं आहे. आता हे नाव कोणत्या फुलाचे आहेत हे तुम्ही मला शोधून सांगायचे. हे तीनही एकाच फुलाचे नाव आहेत. कोणत्या फुलाला म्हणू शकतो, पण एक नाव आहे याच्यामध्ये. आणखी एक नाव तुम्ही मला शोधून सांगायचं. जलद हे वेगळं आहे. ओके, जलद म्हणजे पाणी. ठीक आहे, जे जल, जलांना ढग, जलद म्हणजे काय, ज्याच्यामध्ये जल असतं ते. ओके, ठीक आहे, चला पुढचं बघू.
ढग. पौष्टिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. पौष्टिक, बर, चविष्ट असतं का पौष्टिक? हा असेलच, पण ते तितकासा विरुद्धार्थी शब्द त्याला विरुद्ध होत नाही. मग पक्वान्न, तो तर पौष्टिक पक्वान्न ते जुळेल, इथं विरुद्धार्थी पाहिजेत. निष्फळ हे कर्माला विरुद्ध होईल, निष्फळ, फळ असलेलं निष्फळ त्याच्या विरुद्ध. मग जे पौष्टिक आहे त्याच्या उलट निसत्व, ज्याच्यामध्ये कस नाही, निकस किंवा निसत्व, सत्वच नाही असं. सोळाव्याचं उत्तर येईल ऑप्शन नंबर तीन. Very good. चला पुढचं बघू. सतरावा, पुढीलपैकी जोड शब्द कोणता नाही? कोणता जोड शब्द नाही? सतराचं तीन. वारेमाप, सवता सुभा, विश्वासघातकी आणि मान मरातब. कोणता शब्द आहे सतराव्याचं? वारेमाप जोड शब्द आहे, सवता सुभा दोन शब्द जोडलेले आहेत, मान मरातब दोन शब्द जोडलेले आहेत, विश्वासघातकी हा एकच शब्द आहे. सतराव्याचा जोड शब्द नसलेला पर्याय ऑप्शन नंबर तीन. ओके, चला व्हेरी गुड. पुढचं बघू. बाजार बुणगे या शब्दाचा अर्थ कोणता? बाजार बुणगे या शब्दाचा अर्थ कोणता? कधी कधी झालेल्या प्रश्नपत्रिका परत सोडून बघत चला, कारण त्यामध्ये तुमच्या आकलनामध्ये सुधारणा होत असते. ठीक आहे, आणि प्रश्न अधिक बरोबर येतात सरावात्मक. अठरा अठराव्याचं बाजार बुणगे या शब्दाचा अर्थ कोणता? फौजेबरोबर असणारी अवांतर माणसे, बाजार आणणारी माणसे हे नाही, दारोदार हिंडत माल विकणारी नाही, बुद्धीच्या बळावरती उपजीविका करणारे नाही. आता मी याचं तुम्हाला स्पष्टीकरण देतो. बघा पूर्वी काय व्हायचं. <clears throat> आता आपण असं धरलं की शिवाजी महाराज फौज घेऊन निघालेत, ठीक आहे, ते <clears throat> रायगडावरनं निघालेत आणि त्यांना कर्नाटकात जायचे. तर अशा वेळी काय व्हायचं, युद्ध करणारे सैनिक सोबत असायचे आणि त्या घोड्यांना सांभाळणारे, उप त्याच्यासोबत राहणारे शिपाई वगैरे लोकंसुद्धा असायचे. पण याचसोबत त्या <clears throat> गावगाड्यासोबत चालणारे काही विनाकारण चालणारे अवांतर लोकं असायचे, जे तिथल्या तिथंच आपला धंदा, काही गोळ्या फुटाणे विकणे, हे करणे, अशा प्रकारचे काही घोड्यांची मालिश करून देणे, किंवा जे आजारी पडलेत जे सैनिक त्यांची सेवा शुश्रूषा करणारे, त्यांची मालिश करणारे, इतर हरकाम करणारी जी अवांतर माणसं असायची ना, त्यांना बाजार बुणगे म्हणायचे. आलं लक्षात? बाजार बुणगे, ज्यांचा उपयोग काहीच नाही पण तिथे गर्दीसोबत असतात, हर काम करतात छोटं मोठं. ठीक आहे, बाजार बुणगे हा शब्द होता. पुढचा एकोणीसावा. <clears throat> बघा बरं, टिंबटिंब या शब्दापासून तयार होणारे अर्थपूर्ण सहावे अक्षर कोणते? तुम्ही उत्तर शोधायचं आहे.
चला, शब्द सापडलाय का? येतंय लक्षात? नसेल तर व्हिडिओ पॉज करा, पॉज केला आणि उत्तर काढा. ठीक आहे. आता याच्यामध्ये जो शब्द आहे मी सांगणार आहे, पण ज्यांना शोधायचे त्यांनी व्हिडिओ पॉज करून टाका. वंश, बघा इथं शब्द आहे वंश, वंश. नंतर आहे परंपरागत, परंपरागत, वंश परंपरागत हा शब्द आहे हा वंश परंपरागत. मग असा जर शब्द असेल वंश परंपरागत तर याचा सहावा शब्द शोधायचा. एक दोन तीन चार पाच सहा. काय आहे? रा. रा कुठे आहे? ऑप्शन नंबर तीन. वंश परंपरागत शब्दामध्ये त नाही, प नाही, ग नाही. सहावा शब्द काय आलाय? रा. ओके, ठीक आहे, अनुस्वार नाही. चला, सहाव्या याचं उत्तर होतं सहा. पुढचं वीस. पुढील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द येईल? वर्णानुक्रमे लावल्यानंतर. ओके, <clears throat> हा मुद्दा असा आहे. आता तुम्हाला क ख ग घ येत असेल, वर्ण येत असतील, आपला तो घटक तयार करायचा राहिलेला आहे, तयार करू आपण लवकरच. तर बघा याच्यामध्ये तुम्ही समजा क क हा शब्द जर घेतला तर कला काय करता तुम्ही पहिले? क, कला काना का, नंतर पहिली वेलांटी की, नंतर दुसरी वेलांटी की, नंतर कू, मग परत काय येत आहे दुसरा उकार कू. अशा प्रकारे वर्ण लावायचे. मग हे झाले वर्ण. मग आता आपण असं जर म्हटलं तर वचा वर्ण कसा लावणार? व, वला काना वा, नंतर वी, नंतर दुसरी वेलांटी वी, नंतर उकार पहिला वू, नंतर दुसरा उकार वू. आता तुम्ही याचा क्रम लावू शकता. ठीक आहे, बघा. किंवा हे झालं एका अक्षराचं. ह्याच्यामध्ये क ख ग घ वर्णाक्षरं तुमची पाठ असायला हवीत. जर तुम्ही ती वर्णाक्षरं व्यवस्थित समजून घेतली तर तुम्हाला लावता येईल. हे सगळे शब्द आता व पासून सुरू होत आहेत. हे क्रमाने लावल्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचा शब्द, हे तुम्ही क्रमाने लावायचे. आणि याच्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा शब्द म्हणजे उत्तर मी तुम्हाला सांगतो. ओके, याचं उत्तर आहे वृद्धी हा शब्द तिसऱ्या क्रमांकाचा आहे. तुम्ही मला क्रमाने लावून याचा क्रम कमेंट्समध्ये टाकायचा आहे, म्हणजे तुम्ही हा प्रश्न सोडवला हे माझ्या लक्षात येईल. ओके, सिरियली तुम्हाला लावायचे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर पहिलं अक्षर जर सेम असेल तर दुसऱ्या अक्षराचा क्रम बघा, क ख ग घ च्या क्रमानुसार आणि लावा. अल्फाबेटिकली इंग्रजीत आपण हा घटक घेतलेला आहे. ओके, कमेंटमध्ये मला तुम्ही हा क्रम टाकणार आहात. उत्तर याचं वृद्धी आहे.
पुढचं तिसरा शब्द त्याने आपल्याला विचारलेला आहे. पुढीलपैकी कोणता शब्द दिलेल्या अर्थाने वापरला जात नाही? दिलेल्या अर्थाने, जे अर्थ इथं दिले तसा वापरला जात नाही तो शब्द कोणता? एकवीसचा. मग पर्व आणि अध्याय तुम्ही वाचून घ्या, थांबवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा. पर्व आणि अध्याय, यस, जर महाभारताचं पहिलं पर्व असेल तर त्यातला अध्याय भाग असतो, तो अर्थ बरोबर आहे. इथं आपल्याला नकारात्मक शोधायचा आहे. प्रकृती शब्दसंग्रह जास्त असण्याची गरज आहे विद्यार्थ्यांनो, तुमचं वाचन वाढायला हवं हे लक्षात घ्या यावरनं. मूळ स्थिती आणि स्वरूप हेही बरोबर आहे, कारण हे काही संस्कृत शब्दसुद्धा याच्यात ॲड झाल्यासारखे आहेत मराठीमध्ये. आता पोर्तुगीज हा शब्द किंवा बटाटा हा शब्द कुठून आलेला आहे सांगा मला. तुम्ही हा सांगायचा बटाटा हा शब्द कोणत्या भाषेतून आला याचा तुम्ही शोध घ्यायचा, मग आपण त्याच्यावरती बोलू. हा बाहेरच्या भाषेतून आलेला आहे. अडकित्ता हा शब्द कुठून आला हेही सांगा. ठीक आहे, अशा प्रकारे हाही शब्द योग्य आहे, हाही योग्य आहे, आपल्याला शोधायचा आहे जो योग्य नाही. पय पाणी दूध हेही योग्य आहे. मग पट, पट म्हणजे वस्त्र आणि तरबेज नाही, हा नाही. आता आपण हजेरीपट म्हणतो, ज्याची नाव नोंदणी असते समजा, तर त्याच्यानुसार हा शब्द असा वापरला जात नाही, म्हणून एकविसाव्याचं उत्तर ऑप्शन नंबर चार आहे. मी तुम्हाला आता दोन प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, तुम्ही मला बटाटा हा शब्द कोणत्या किंवा बटाटा हा पदार्थ कोणत्या भाषेतून आला हे सांगायचे. हां, आणि आणखी एक सांगतो, अडकित्ता, अडकित्ता हा शब्द कोणत्या भाषेतून आला हेही सांगा. गुगलवरती सर्च करा, आपल्या शिक्षकांना विचारा आणि सांगा. ओके, मराठी भाषेत लिहिलेले पहिले नियतकालिक कोणते? सोपा प्रश्न आहे, फक्त तुम्हाला त्याच्या वाचनाची गरज आहे. नसेल तर मी उत्तर सांगतो, पुढच्या वेळी ते स्मरणात ठेवा. दर्पण हे जे होतं बाळशास्त्री जांभेकरांनी लिहिलेलं, त्यांना दर्पणकार असं म्हणतात. हे मराठी भाषेतलं पहिलं नियतकालिक कोण लिहिलं त्यांना दर्पणकार, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर. नाव लिहितोय मुद्दाम, बाळशास्त्री जांभेकर. ओके, हे तुम्ही वही असेल तर लिहून घ्या, वही असेल तर हे नाव लिहून घ्या. दर्पण, ज्यांनी पहिलं नियतकालिक चालू केलं, नियतकालिक म्हणजे एका ठराविक वेळेला येणारं माहितीपत्रक, वर्तमानपत्र. ओके, पुढे पंचवीस ते तेवीस ते पंचवीससाठी प्रश्न आहे, वाचा. लग्नात श्यामची आई पुस्तक भेट. उंडाळे येथील येळगाव येथील शिक्षक दाम्पत्याने मुलांच्या लग्नात साने गुरुजी यांच्या श्यामची आई या पुस्तकाचे उपस्थित मान्यवरांना व परिवार मित्रमंडळींचा सन्मान करण्यासाठी भेट दिले, भेट म्हणून दिले. अभिनव उपक्रम केला. सोहळ्यात सत्कार व अनावश्यक खर्चाला फाटा देऊन जिल्हा परिषद शाळेतील नायकवाडी गुरुजींच्या उपक्रमाची सर्वत्र कौतुकाने चर्चा सुरू आहे. बरं, ठीक आहे. मग आता ही बातमी कोणती आहे हो? कोणती बातमी आहे?
ही बातमी राजकीय नाही, शैक्षणिक नाही, व्यावसायिक नाही, ही सामाजिक आहे. समाजामध्ये सगळीकडे चर्चा झाली. कुठे झाली? समाजामध्ये चर्चा झालेली आहे म्हणून सामाजिक. ठीक आहे, ओके, पुढचं बघू. नाईकवाडी गुरुजी हे टिंबटिंब आहेत, काय आहेत? प्रश्न आहे आपल्यासमोर. नाईकवाडी गुरुजी टिंबटिंब आहेत. बघा बरं, मुलाच्या लग्नात येळणे येथील शिक्षक दाम्पत्याने मुलाच्या लग्नात म्हणजे ते वधू पिता आहेत का? नाही. वधू म्हणजे कोण? मुलगी. तिचे पिता आहेत का? नाही. सगळे सोयरे नाही, आप्तेष्ट नाही, ते वरपिता आहेत. ओके, वरपिता म्हणजे मुलाचे वडील. ठीक आहे, चला पुढचं बघू. नाईकवाडी गुरुजीच्या उपक्रमामुळे समाजात दरी निर्माण होईल का? नाही. विवाह सोहळे थाटामाटात होतील का? नाही. समाजात अयोग्य प्रथा पडतील का? नाही. समाजाला योग्य दिशा मिळेल का? Yes, very good. Naikwadi गुरुजींनी केलेल्या उपक्रमाने समाजाला योग्य दिशा मिळेल. पंचवीसचं उत्तर ऑप्शन नंबर चार आहे. अशा प्रकारे आज आपण मराठीचे पंचवीस प्रश्न बघितलेत. तुम्हाला जर हा घटक आवडला असेल, हे प्रश्न आवडले असेल तर अवश्य लाईक करा. आता थांबतोय. Good day, bye.